पंढरपूर तालुक्यातील ओझेवाडी गावामध्ये आज सकाळी सालगड्याचा निर्घृण खून झाल्याची घटना घडली आहे. आज सकाळी शेतातील कामासाठी सात ते आठ कामगार काम करत असताना अचानक सूर्यकांत देवाप्पा रेवे वय पासष्ट, राहणार ओझेवाडी, मूळ गाव मंगळवेढ्यातील कात्राळ यांच्यावर कुमार जाधव या शेतकऱ्याने आज धारदार हत्याराने हल्ला सुरू केला. हे पाहताच उपस्थित कामगार पळून गेले. मात्र आरोपीने सूर्यकांत रेवे यांच्यावर एकामागे एक असे अनेक वार करत त्यांना जागीच रक्ताच्या थारोळ्यात पाडलंय. सूर्यकांत रेवे हे मूळचे कात्राळ गावचे, मात्र मागील वीस ते पंचवीस वर्षापासून हे मोलमजुरीसाठी ओझेवाडी येथे आले होते. त्यांना या गावात राहण्यास घर देखील नव्हते. त्यांचा गावातील कुणाशी वैरवाद देखील नव्हता. मात्र आज सकाळी ते शेतामध्ये कामाला गेले असता अचानक कुमार जाधव वय चाळीस हा तिथे आला. कुणाशी देखील काही न बोलता त्याने सूर्यकांत रेवे यांच्यावर प्राणघातक हल्ला चढविला. कुमार जाधव याने सूर्यकांतवर एवढे वार केले की त्यांचा जागीच मृत्यू झाला. तरी तो चाकूने वार करतच होता. वास्तविक कुमार जाधव यांचा परिवार ओझेवाडीमध्ये प्रतिष्ठित परिवार समजला जातो, परंतु कुमार जाधव हा मागील काही दिवसापासून मानसिक रुग्ण असल्याचं समजतंय. मात्र या हत्येमागे नेमकं कोणते कारण आहे हे अजून स्पष्ट झालेलं नाही. या खुनाचा तपास पंढरपूर तालुका पोलीस स्टेशन करत आहे.